नंतर राष्ट्रवादींनी सदस्य नोंदणी सुरू केली आहे. नक्की कशा पद्धतीने पक्षाचं काय पुढचं नियोजन आहे? काही महापालिका स्वबळावर लढायचं ठरवलंय का?
नाही, आता कसं पक्ष संघटना वाढवत असताना सभासद नोंदणी होणं पण हे गरजेचं असतं आणि पुणे शहरामध्ये राष्ट्रवादीची ताकद खूप चांगल्या पद्धतीनं आहे आणि या सभासद नोंदणीच्या माध्य माध्यमातून सर्वसामान्य माणूस देखील मोठ्या प्रमाणामध्ये जोडला जातो. आणि कार्यकर्त्यांना आमचं हे सांगणं आहे की मॅक्झिमम कार्यकर्ते तर आपल्याकडे आहेच, परंतु सर्वसामान्य पुणेकरांना या प्रवाहामध्ये तुम्ही बरोबर घेतलं पाहिजे, जास्तीत जास्त मेंबरशिप आपली व्हायला पाहिजे आणि त्यामुळे पक्ष संघटना वाढेल, पक्षाची ताकद संपूर्ण पुणे शहरामध्ये वाढू शकते. महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ येतात, त्या दृष्टिकोनातून याचा फायदा पक्षाला निश्चितपणाने झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी आणखी देखील त्यांना सुचवलं की बा आपण यावेळी बघितलं की राज्य शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना जी राबवली गेली, त्या सगळ्या लाडक्या बहिणींना देखील तुम्ही सभासद करून घ्या, कारण आम्हीच मेंबरशिप त्यांना त्या ठिकाणी करून घेतले ना त्यांना. तर हे सगळं करत असताना की त्या या प्रवाहाबरोबर राहिल्या पाहिजेत, म्हणजे आपण नुसतंच त्यांना मदत करतो असं नको व्हायला, पक्षाची बांधिलकी देखील त्यांनी जपली पाहिजे. या दृष्टिकोनातून देखील माझा प्रयत्न हा निश्चितपणे असणार आहे की या ही लाडकी बहीण देखील आपल्या पक्षाबरोबर जोडली गेली पाहिजे.
आता हे जे पदाधिकारी आहेत किंवा काय, त्यांना काय आपण गाईडलाईन्स दिल्यात का किंवा टार्गेट काय दिलं?
नाही, आता आम्ही विधानसभे विधानसभेवाईज प्रत्येकाला जबाबदारी दिली. विधानसभेच्या अध्यक्षांना सांगितले की म्हणजे एक आकडा प्रत्येकाला दिलेला आहे की या पद्धतीने तुम्ही करायला पाहिजे. आणि त्या पद्धतीनं काल आम्ही जे आमचे क्रियाशील आणि प्राथमिक सभासदाचे जे फॉर्म आहेत त्याचं वाटप देखील आम्ही काल केलेलं आहे संपूर्ण पुणे शहरामध्ये आणि त्याचा रिझल्ट देखील चांगला येईल. मॅक्झिमम सभासद होतील. आता किती होतील याच्यापेक्षा प्रत्यक्ष झाल्यानंतरच मी सांगेल की एवढे होतील म्हणून, परंतु प्रयत्न आमचा हा खूप चांगला असतो. आणि उमेदवारी मागताना आमचा हा उमेदवार जो आमचा क्रियाशील सभासद आहे का हे पहिल्यांदा पक्षश्रेष्ठी त्याला विचारतील. आणि दादा आणि तटकरे साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सभासद नोंदणी चालू आहे आणि पुणे शहरामध्ये म्हणजे माझं असं टार्गेट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुणे शहराची सभासद नोंदणी ही मोठ्या प्रमाणामध्ये करायची.
अं, कुठेतरी चाचपणी आहे का स्वबळावर लढण्याची?
नाही नाही स्वबळावरती लढण्याची चाचपणी असं म्हणता येणार नाही, कारण की आज जर बघायला गेलं तर महानगरपालिकेमध्ये म्हणजे दोन हजार सतरा ते आजपर्यंतचे जो जो कालावधी जर आपण बघितला त्याच्यामध्ये भाजपच्या नगरसेवकांची संख्या साधारण नव्याण्णव जरी असली तरी आणि राष्ट्रवादीची समजा एक्केचाळीस बेचाळीस जी काय असेल, ते हे सगळं करत असताना mahayuti म्हणून आता विधानसभा आणि लोकसभेला आपण काम केलेलं आहे आणि आता महानगरपालिकेचा जो काही निर्णय असेल तो पक्षश्रेष्ठी घेतील ना, जो निर्णय होईल त्याला आपण सामोरं जाण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे असणार आहे.
शहराध्यक्ष म्हणून काय भूमिका आहे तुमची आणि काय अ, पक्षश्रेष्ठींकडे मागणी काय असते?
नाही नाही आता शहर अध्यक्ष म्हणून माझी भूमिका हीच राहील की दादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही ठाम असणार आहे. उद्या सिंगल लढायचं म्हटलं तरी आमची तयारी ही निश्चितपणे असणार आहे. महायुतीमध्ये लढायचं म्हटलं तरी आमची असणार आहे. कारण की उद्या जर maha vikas aghadi जर लढली तर आम्हाला mahayuti म्हणूनच या ठिकाणी लढावं लागेल असं मला या ठिकाणी वाटतं. बघूया आता अजून इलेक्शनच डिक्लेअर नाही आहेत, ज्यावेळी होतील त्यावेळी बघू. आणि उद्या म्हटलं तरी आमची लढायची राष्ट्रवादीची तयारी आहेच आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला काही नवीन नाही, परंतु लढण्याची क्षमता आमची आहे.
भाऊ, गेल्या काही दिवसात पक्षप्रवेश होत आहेत मोठ्या प्रमाणात शिवसेनेमध्ये, राष्ट्रवादीमध्ये मात्र त्या मोठ्या प्रमाणात काही अगोदर होत होते.
नाही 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 पक्षप्रवेश कंटिन्यू आमच्याकडे चालू आहेत. महिलांचे आहेत, युवकांचे आहेत, युवतींचे आहेत, फादर बॉडीमध्ये आहेत. आणि एक चा म्हणजे मला तसं वाटतं आता एक दीडशे इंजिनियरची लिस्ट माझ्याकडे आली आता परवा दिवशी की आम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करायचा.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रवेश होते चांगल्या पद्धतीनं आणि संघटनेमध्ये काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता हा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा त्याचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म.
आणि मी असं ठरवलं की जेवढ्या स्लम पुणे शहरामध्ये आहेत तर मॅक्झिमम सभासद त्या ठिकाणी कसे होतील हा आमचा प्रयत्न हा निश्चितपणे असणार आहे. कारण की साधारण जवळजवळ एकशे सत्तेचाळीस स्लम आहेत मोठ्या मोठ्या पुणे शहरामध्ये, तर त्याच्या माध्यमातून राष्ट्रवादीची ताकद ही आत्ता देखील ऑलरेडी आहे, पण अजून कशी वाढवता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म.
मुस्लिम समाजामध्ये देखील आमचा पोहोचण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म.
जरी विधानसभेला किंवा लोकसभेला काही जरी झालेलं असलं तरी आता त्यांना स्थानिक लेवलला त्यांना लक्षात येतं की आपण जर काही चूक केलेली असेल तर आता ती सुधारण्याची संधी देखील त्यांना या निमित्ताने मिळणार आहे आणि तो प्रवाह देखील आमच्या या पक्षाबरोबर निश्चितपणाने येईल.
दीडशे इंजिनियर कुठले आहेत काय, म्हणजे कुठल्या भागातले आहेत किंवा कशा पद्धतीने तुम्हाला जॉईन होत आहे?
नाही नाही प्रत्येक प्रभागामध्ये चालू आहे ना आमचं काम.
बरं.
आमचं संपूर्ण पुणे शहरामध्ये काम चालू आहे ना, विशिष्ट प्रभागामध्ये असं मी म्हणत नाही, सगळ्या प्रभागामध्ये आमचं काम चाललेलं आहे.
हम्म. हम्म.
मिशन टायगर मधून पाच नगरसेवक गेले भाजपमध्ये.
हां
मिशन टायगर जे चालू होतं तिथून काही नगरसेवक जात आहेत, माजी आमदार जात आहेत. तसं तुमच्याकडे आहे कोणी माझे नगरसेवक, माझे आमदार लिस्टमध्ये?
नाही नाही आता काय, आम्ही जो स्वतःहून येतो त्याला पहिला रिस्पेक्ट करतो आम्ही, मग तो सामान्य कार्यकर्ता असला तरी चालेल. आता जे काही नगरसेवक वीस वर्षापूर्वी नगरसेवक होते आणि ते एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करत असतील किंवा दहा वर्षापूर्वी असतील तर तेवढा त्यांचा प्रभाव त्या प्रभागामध्ये आहे की नाही हे देखील आपण शोधलं पाहिजे या निमित्तानं.
हम्म.
त्यामुळे नवीन कार्यकर्त्यांना जो उर्मी घेतलेला कार्यकर्ता आहे त्याला जवळ करण्याचा आमचा प्रयत्न हा निश्चितपणाने आहे.
गेल्या का म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर शरद पवारांसोबत असलेले काही नेते पुन्हा इकडे येण्याचे इच्छुक आहेत, असं काय आहे?
नाही, काही मंडळी यायला इच्छुक आहेत, परंतु आता ते प्रत्येकजण वाट बघते की कॉर्पोरेशनचे इलेक्शन कधी डिक्लेअर होत आहेत, मग आपल्याला संधी मिळेल का. परंतु जो पहिल्यापासून दादांबरोबर राहिला त्याचाच विचार या ठिकाणी केला जाईल असं मला स्पष्टपणे या ठिकाणी नमूद करायचं.